नमस्कार, मी अजय वर्मा आणि आपण सगळे पाहता राष्ट्रप्रथम. सध्या आज आम्ही विरार पूर्वेच्या मनवेलपाडा कारगिल नगरमध्ये उपस्थित आहोत. आज भारतीय जनता पार्टीचे कार्यालयामध्ये स्वतः नितेश राणे यांचं आगमन झालेलं. 2 दिवस अगोदर स्वतः यांची पत्रकार परिषद होती विरार शहरीमध्ये आणि आज स्वतः आजच्या दिवशी स्वतः इकडे हजर झालेले. यांच्याकडनं मी चर्चा करणार आहे. इकडचे ज्या विभागात ते उभे आहेत ते इकडे मोस्टली करून 80% कोकण परिसरात राहणारे लोक आहेत. सर, काय सांगतील, इकडे ज्या विभागात परिसरात आपण उपस्थित आहे त्या 80% लोकसंख्या कोकणची आहे, त्यांच्याबद्दल काय सांगणार?
मी काय चांगलंच सांगणार ना, त्यांच्याबद्दल काय विचारताय तुम्ही मला?
कारण की त्यांचं म्हणणं असं आहे का ते राहतात ते अजूनपर्यंत त्यांचं घर आहे ते अधिकृत नाही, पाण्याची समस्या आहे, भरपूर समस्या आहे.
म्हणून तर आम्ही लोक इथे निवडणूक लढवण्यासाठी आलेलो आहे ना. आमची कोकणातली लोकं ही आमची हक्काची लोकं आहेत. गावागावातले जे त्यांचे नातेवाईक आहेत ते आमच्या संपर्कातले आमचे कुटुंबाचे सदस्य आहेत. जसं आम्ही त्यांच्या गावाची घरची काळजी घेतो, तसंच इकडे राहणाऱ्या कोकणातल्या माणसाची पण काळजी घेण्यासाठी, त्यांना सुरक्षित ठेवण्यासाठी आणि त्याला हक्काचं घर देण्यासाठी, जिथे 24 तास पाणी मिळेल, 24 तास सगळ्या सुविधा भेटतील, अशासाठीच आम्ही ही निवडणूक लढवतो आहे. त्यांनी एकदा आजमावून पाहावं. हां, कोणाच्याही भीतीची चिंता करू नये. हां, नारायण राणे साहेब असतील किंवा आमचं कुटुंब काय आहे हे इकडच्या कोकणातल्या जनतेला चांगल्या पद्धतीने माहिती आहे. त्यांना हेही माहिती आहे की आमच्या डिक्शनरीमध्ये भीती हा शब्द नाही आहे, म्हणून त्यांनी कुठलीही गोष्टीची चिंता न करून मला असं वाटतं की ह्यावेळी कमळ ह्या चिन्हावर त्यांनी मतदान केलं, जे सिंधुदुर्ग रत्नागिरीमध्ये कमळ चिन्हावरच झालेलं आहे. तिकडचा राहणारा त्याचे आई वडील भाऊ जे काय नातेवाईक त्यांनी तिथे कमळ चिन्हावर बटन दाबलं आहे, इथे पण त्यांनी कमळ चिन्हावर बटन दाबलं तर पुढे विकासाची जबाबदारी, सुरक्षेची जबाबदारी ही आमची असेल एवढं विश्वासाने सांगतो.
सर, नेहमी तुम्ही ठाकरेबद्दल बोलत असतात, पण इकडे पालघर जिल्ह्यामध्ये ठाकूर पण आहे, त्याबद्दल कधी नाही.
मी इथे कामासाठी आलेलो आहे. तुम्हाला विकासाच्या बद्दल काय विचारायचं असेल तर विचारा, तर मी पुढे जातो. चला, धन्यवाद.
बघितलं कशा प्रकारे हे होते. नितेश राणे त्यांनी सांगितलं का आपला फक्त विकासाबद्दल आम्ही काम करणार आहे आणि की लोकसंख्या ज्यांची आहे त्यासाठी आम्ही काम करत आहे. सिंधुदुर्गमध्ये आम्ही निवडून दिलेलं आहे. इकडे तसं तुम्ही कमळ चिन्हावरती बटन दाबून यावेळी त्यांचे उमेदवार जे हेमंत सावराजे त्यांना निवडा आणि विकास नक्कीच होतील ते पाहण्यासारखे असेल. 20 तारखेला इलेक्शन आहे आणि त्यानंतर 4 तारखेला निकाल लागेल. त्यानंतर बघण्यासारखं असेल कोण विजयी होतो आणि कोण पराभव होतो. मी अजय वर्मा, कॅमेरामॅन चंदन ठाकूर के साथ, विरार.